नमस्कार, आपण पाहत आहात SD news Maharashtra, आपलं आवडतं मराठी यूट्यूब न्यूज चॅनल.
लातूर प्रतिनिधी, 1 ऑगस्ट 2024. आण्णा भाऊ साठे यांचे कार्य मोठे आहे, त्यांचा नावलौकिक जगभर आहे. भारत सरकारने त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी लातूर येथे साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित कार्यक्रम प्रसंगी माजी मंत्री आणि आमदार अमित विलासराव देशमुख यांनी बोलताना करून लातूर शहरातील आण्णा भाऊ साठे स्मारक हे लोकनेते विलासराव देशमुख आणि सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आले आहे. मराठवाड्यात असे दुसरे स्मारक नाही असे आवर्जून त्यांनी सांगितले. साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी गुरुवार दि. 1 ऑगस्ट रोजी सकाळी लातूर शहरातील साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. प्रारंभी आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समिती लातूर 2024 चे अध्यक्ष राज क्षीरसागर, मोहन सुरवसे, गोरोबा लोखंडे, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष किरण जाधव, विलास को ऑपरेटिव्ह बँकेचे व्हाईस चेअरमन समद पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लातूर जिल्हाध्यक्ष संजय शेटे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे, चंद्रकांत चिकटे, माजी उपनगराध्यक्ष मोहन म्हगे, गणेश एस. आर. देशमुख, जीवन सुरवसे, संभाजी मस्के, वर्षा मस्के, केशरबाई महापुरे, मनीषा पुंड, सचिन कांबळे, विश्वजित गव्हाणे, पिराजी साठे, आनंद वैरागे, ज्येष्ठ पत्रकार अशोक देडे, नाना कांबळे, मंगेश वैरागे, सुनील बसपुरे, सुभाष घोडके, इम्रान सय्यद, रमेश सूर्यवंशी, अयोध्याबाई उपाध्याय, नारायण कांबळे, राजू मगर, अंगद गायकवाड, जी. ए. गायकवाड, सीताराम पवार, सचिंद्र कांबळे आदीसह काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समिती लातूरचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यावेळी पुढे बोलताना म्हणाले की, लातूरच्या परंपरेनुसार आपण साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांची 104वी जयंती उत्साहात साजरी करत आहोत. सार्वजनिक जीवनात अण्णाभाऊच्या विचारांचा वारसा आपण जोपासतो, तो विचाराचा वारसा आपण सारेच पुढे घेऊन जात.
आहोत. साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांचे स्मारक लातूर शहरात मध्यवर्ती ठिकाणी सर्वांच्या परिश्रमातून लोकनेते विलासराव देशमुख यांच्या प्रयत्नातून व सहकार महर्षी माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या योगदानातून उभे राहिले आहे. मराठवाड्यात असे स्मारक शोधूनही सापडणार नाही, असे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की, काँग्रेस पक्षाच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी केली आहे. साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांचा नावलौकिक जगभर आहे. भारत सरकारने त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा असे सांगून त्यांनी सर्वांना साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या हस्ते सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्राध्यापक शिवाजीराव जवळगेकर यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. यावेळी आमदार देशमुख यांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्य.